आणि सामन्याच्या सुरुवातीला नाव, गोलंदाजाचं नाव वरद. वरद वरद. पाहूया कशा प्रकारे गोलंदाज करतो. पहिला चेंडू घेऊन वरद, लेग ब्रेक गोलंदाज, ऑफ ब्रेक गोलंदाज, फुलटॉस चेंडू आणि काय झालंय, काय घडलंय तर फुलटॉस चेंडू मिस होऊन बसलाय. ताकदीचा मारण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडूचा वेग पाहता त्यांचा एज लागला आणि हातात गेला. पुढील चेंडू काय झालं, वाईट गेला, +1, टोटल 2 धावा पाहायला. आता मात्र कुठेतरी महालक्ष्मी खानु संघाचं खातं उघडतंय. खातं उघडतंय म्हणजे उघडतंय म्हणजे बॅट नाही ना उघडताय, 100 धावाने उघडलं पण उघडलं. 2 धावा मिळाल्या. पहिला चेंडू झाल्यानंतर दुसरा चेंडू झाला, बॅक कमबॅक केला. आहा, काय अडवला, फुटबॉल सारखा खेळ अडवला गेला, परंतु अडवला गेला, सांगितलं होतं. हा धन्यवाद. टप्पी चेंडू, लेसन दिशेने गोल चेंडू, आता धावा मिळाल्या, एक धाव मिळाली. बद्याचा पुढील चेंडू, पुढचा चेंडू पाहूया खाली टाकला, टप्पी चेंडू आणि आता मात्र त्रिफळाची धोतोय. अभी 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 तो आया था लेकिन जाना पड़ता है उसको. यहाँ विकेट निकाले, लेग ब्रेक गेंद डाला था वरद याने आणि त्रिफळा उद्ध्वस्त होतोय. या पंचकातून एक चेंडू शिल्लक असताना फलंदाजीसाठी आलाय तो सूरज. सूरज अभी अभी तो उगा है सूरज, रात को देखने को मिल रहा है सूरज. काय नाव आहे सूरज, पाहूया नावाप्रमाणे तू सूर्यप्रकाश दाखवतो का, प्रकाश दाखवतो का? हो तर दाखवणार, आणि दाखवला गेला आणि दाखवणार. काय फटका मारला, काय गॅदर केला, बोलटा चेंडूवरती 4 धावा पाठवल्या गेल्या. काय सुंदर फटका पाहायला मिळाला आणि धावसंख्या एका पंचक असेल ती 8 धावा. वा,
वाघजाई विरुद्ध महालक्ष्मी खानु संघ. प्रथम पंचेचाळीस धावसंख्या होती आतापर्यंत 8, 1 बाद 8. आता येतो अक्षय सुवारे, पाहूया. गोलंदाज मार्ग पाहायला मिळतो तो नवीन गोलंदाज. चांगला फटका खेळून काढलाय. 4 धावेसाठी चेंडू जातोय. नक्की 4 धावा होतात त्या खानू संघाच्या.
Hello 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 hello.
खानू संघ आत्तावर चांगल्या फेरीमध्ये प्रवेश केला. नक्कीच या चालू सामना पाहायला मिळतोय तो सेमीफायनलचा चालू सामना पाहायला मिळतोय. वाघजाई झरेवाडी विरुद्ध महालक्ष्मी खानु संघ. चांगली कामगिरी आतापर्यंत जमली ती या गोलंदाजांना, वाघजाई संघाच्या गोलंदाजांना पाहायला मिळते. चांगली कामगिरी नक्कीच. पुन्हा चेंडू निर्धाव जातोय. उत्कृष्ट गोलंदाज.
पाहूया पुन्हा एकदा सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू जातोय. चांगली कामगिरी करते वारंवार वाघजाई संघाच्या गोलंदाजाकडून. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, काहीसा पहिल्या चेंडूवरती फटका बसला. धावसंख्या 12, 2 अखेरीस धावसंख्या होती ती 12. स्ट्राईकला तो सूरज, नॉन स्ट्राईकला अक्षय. गोंधळी मार पाहायला मिळतो तो सुमित. पाहूया कशा प्रकारे कामगिरी वाघजाई संघासाठी चांगली आतापर्यंत कामगिरी केलंय. पहिला चेंडू खराब चेंडू पाहायला मिळतोय, अतिरिक्त धावसंख्या मिळते नक्कीच. सुमित पुढचा चेंडू पाहूया. खराब फटका पाहायला मिळतो सूरज याचा, काहीसा निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या नक्कीच वाढावी लागेल ती महालक्ष्मी खानु संघाला. आत्ता पुन्हा प्रहार केला जातोय. 13, 1 बाद 13.
काय येत नाही.
सुमित, सूरज तयार, सुमित तयार. पाहूया पुढील चेंडू कशा प्रकारे चांगला फटका खेळायचा प्रयत्न दिसतोय. एक धावसंख्या नक्कीच मिळते ती खानू संघाला. चालू सामना सेमी फायनल सामना असेल नक्कीच जिंकेल संघ फायनलमध्ये प्रवेश करेल. खराब चेंडू, वाईट चेंडू मिळतोय, अतिरिक्त धावसंख्या मिळते नक्कीच ती खानू संघाला. 15. खराब पुन्हा एकदा वाईट चेंडू, वारंवार वाईट चेंडू टाकल्या ते नक्कीच गोलंदाज कडून चांगली कामगिरी करण्याची आवश्यकता आहे झरेवाडी संघाला. जर का फायनल मध्ये प्रवेश करायचा असेल तर. सूरज याला पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चांगला फटका दिसतोय. हबीगुड चांगलं क्षेत्ररक्षण होतं नक्कीच. पुन्हा एकदा कमजोर फटका पाहायला मिळतोय. 3 पंचे धावसंख्या होती ती 16, 1 बाद 16. घेऊन आला तो नक्कीच अमित. स्ट्राईकला तो अक्षय. नाव दिली दोन्ही पाहायला मिळते. धावसंख्या आत्तापर्यंत होते ती 16, 1 बाद 16. पाहूया स्ट्राईकला तो अक्षय, नॉन स्ट्राईकला सूरज. गोंदाजी मार्कवरती पाहायला मिळतो तो अमित. निर्धाव चेंडू जातोय, निर्धाव. 4 चेंडू असतील पाहूया. आणि ते फलंदाज बाद होते तो अक्षय. चांगली कामगिरी झरेवाडीच्या गोलंदाज वारंवार केली जाते. फलंदाज रखडून ठेवलं गेलं, दखडून ठेवलं गेलं ते नक्कीच. 2 बाद 16, 2 बाद 16.
डावखुरा दाखल होतो नक्कीच या मैदानावरती. राकेश काय करेल राकेश पाहूया. धावसंख्या तर वाढवायची असेल नक्कीच चौकार लागावे लागतील ते खानू संघाला. सुंदर फटका पाहायला मिळतो 4 धावांसाठी. घणाघाती प्रहार, 4 धावांना धावसंख्या नक्कीच वाढते खानू संघाच्या आतापर्यंत होते 20, 2 बाद 20. अमित आता पुढचा नक्कीच प्रहार केला जाईल तो फटका कमजोर फटका पाहायला मिळतोय. काहीशी अपुरी ताकद. अंतिम चेंडू असेल नक्कीच या चालू पंचकातील अमित याच्या स्ट्राईकला येतो. फलंदाज बाद होतोय. अशा प्रकारे धावसंख्या होती ती 3 बाद 20. विजयासाठी 20 चेंडू 21 धावा. चालू सामना सेमी फायनल सामना असेल नक्कीच महालक्ष्मी खाने विरुद्ध वाघजाई झरेवाडी. तेवढे चांगले गोलंदाज असतील ते नक्कीच खानू संघाकडे. अक्षय पहिला गोलंदाज, हुकमी गोलंदाज पाहायला येतो तो खानू संघाच्या कोट्यामधून. अक्षय कशा प्रकारे फटकेबाजी केली जाते 4 धावांसाठी. पहिला चेंडू जातो तर सीमापार 4 धावांसाठी. चांगली कामगिरी करते ती वाघजाई संघाच्या फलंदाजाकडून. अमित खरा चेंडू पाहायला मिळतो, वाईट चेंडू, पंत घोषित वाईट चेंडू. पाहूया सुंदर फटका पुन्हा एकदा 4 धावा वसूल होत आहेत. 10 धावसंख्या होते 10. पुन्हा एकदा सुंदर फटका, काहीसा डाव लवकर होण्यापर्यंत जात होतो अमित याच्याकडे. 14. अक्षय आता पुन्हा एकदा पुढचा चेंडू असेल. आत्ता मात्र दूर होतो अमित. नाणेफेक झाले, नाणेफेक कौल जातोय तो नागलेवाडी संघ, यजमान संघ चेंडू निर्धाव जातोय. प्रथम पंचगरी धावसंख्या होती ती 14. धावसंख्या पोहोचल्या आतापर्यंत बिनबाद 14. 5 धावांची आवश्यकता असेल, 7 धावांची आवश्यकता असेल. काही चांगले क्षेत्र निघडते पुन्हा एकदा सूरज. एक धाव मिळते. सूरज पुढचा चेंडू सुंदर फटका, त्यावर चांगलं क्षेत्ररक्षण होते नक्कीच.
सुंदर फटका. धावसंख्या वाढते. धावसंख्या होती झरेवाडी संघाच्या आतापर्यंत 19. 2 धावांची आवश्यकता असेल विजयासाठी झरेवाडी संघाला. सुंदर क्षेत्र पाहायला मिळते. 10 चेंडू 2 धावा. 10 चेंडू 2 धावा. सामन्यात दोन संघ विजय नक्की फायनल मध्ये प्रवेश करेल. वाटचाल का संघ दिसतोय तो वाघजाई झरेवाडी संघ. 10 चेंडू 2 धावा. फलंदाज बाद होतोय, अमित बाद होतोय.
चॉप बसायचा होता, चॉप मारायचा होता.
नागलेवाडी संघ नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण घेतलंय आणि बॅटिंग आवून गेले नक्कीच जयभरी संघाला. हे दोन्ही संघांना सज्ज राहायचंय. चेंडू जातोय निर्धाव. पाहूया पुढे चेंडू पुन्हा एकदा. सुंदर फटका चेंडू काढलाय आणि चेंडू निर्धाव जातोय. चांगली गोलंदाजी आक्रमण करते खान संघाच्या गोलंदाजाकडून. याच्या फलंदाज बाद होतोय नक्कीच. एक चेंडू शिल्लक असेल नक्की. धावसंख्या आतापर्यंत झाली ती 20. एका धावेची आवश्यकता असताना काहीचे विकेट पडतायत ते वाघजाई संघाचे.
हॅलो हॅलो, आता मात्र फलंदाजीने आलाय तो झरेवाडी संघाचा डाड्या वाघ. आणि काय झालं, इज्जत काढले का झालं, बॅटला काय बॉल शिवला नाही आणि नाव नुसतं वाघाचं गेलंय, बर्बाद झालंय. अप्पर घालायला त्याला काय मी चौकार मारेन, पण बॅटला देखील शिवला नाही, हसतोय. आता पण तोंड काला केलं याची काय त्याला अजिबात हस्ती लागलेली नाही असावी. हरकत नाही, सामन्याकडे वळूया. आता मात्र तिथे एका धाब्याची गरज असताना गोलंदाज आलाय तो कोणी असेल पाहूया आपण. हर्षद पाहूया, 5 चेंडू एक धावा रोखतो का? का नाही रोखू शकत, कारण समोर उभा होतो तो सुमित. दरम्यान सामना संपतोय आणि विजयी ठरतो, फायनल मध्ये प्रवेश करतोय जय झरेवाडी संघ. आणि खानू संघाने जायचं नाहीये.